बादशाह ये. हे भावना आणि बहिणीनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगवर. सकाळ झाली आहे, सकाळ सकाळी आम्ही अख्खी फॅमिली निघालो आहे आणि मोनिशदा आणि मोनिशदाची मम्मी पण आहे. चाललो आहे आम्ही वनीला. हा म्हणतो दा मोनिशदा नाही आहे, पण ठीक आहे, आता तो असाच आहे ना, मग त्याची सवय झालेली, तर आता यो याची सवय लावून घ्यायला लागेल. याला जास्त दाखवील मी, याला मला असा वाईल्ड कॅमेरा चालू करायला लागेल, ह्यो जवळच्या दिसणार नाही कॅमेऱ्यात. तर चला आता एन्जॉय करा तुम्ही ब्लॉग, मी पण एन्जॉय करतो. गेला गाणी. हम्म. नेहमी सारखा थांबलेला आहो. ही बघा, हे परी, या चला या चला.
मामाला ऐक कर असं कर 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 जा मामाच्या.
मामाला ओळखत नाही ती हल्ली वाटतं. मोठी झाली पोर, मोठी झाली. हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, याच्याम बघ, याच्याम बघ, याच्याम बघ, याच्याम बघ, याच्याम बघ, याच्याम बघ, बघ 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 बघा सगळी. आम्ही तुला दाखवू. हे बघा, हे बघा, दिसेना काय.
दीदी काली दिसत. कपडे.
जेवायला बसलेस का?
काय चिलवली वाट. अरे भाकरी ती.
भाकरी सकाळ सकाळच भाकरी सकाळ जेवते पोऱ्या. कसा फायदा जाऊ दे ना.
पोटल्या कसल्या पोटल्या. ही बघा आपली गाडी आहे इथं.
भुरभुर किती गेला.
ही एक घेत आहे.
अरे मम्मी पाहिजे असला पुर्र पुर्र सगळा आपण पण मागताव. अरे मग त्या साईडला तो हणलेला तिच्या इथं लावाला.
घे घे फोन घे.
तो आता बरं सगळं देऊ ना मागतील बरं.
हे बघा घेतला फोन. आता घे घे फोन घे.
हो सतरा एकाहत्तर.
ये बाबा, पण कुठे चालले आहो बाबा? कुठे आले आहो? उले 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 उले.
हिला
हा ती तशी डोलं मी चकत.
ठेवू का इकडं तुला? हिला ठेव तिची टी शर्ट आता ना तिला कपडा दुसरा. चला. मम्मी थांब तिला.
तर चला आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला वणीला.
दे कोणचा रेले बघ.
ए कोणचा?
भाऊ नंबर सांगते.
M H zero four
hello
सतरा एकाहत्तर एल एम.
ई, आ बाबू no Babu no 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 no. Mummy गेला जा जायचे ती बघ बघ. ए नंगू, ए नंगू,
आधीच लावले ना.
हम्म.
येतो येत येते.
ध्यान ठेव नंबर ते.
L M आता ये ना बघू नाही कसं मग.
पुढं घ्या ना, मला दिसतच नाही.
हा
यम यम
या मग तो
या म्हणा
एम एच.
यम
एम एच एल एम म्हणा पुरं
हो यम यम.
थांब थांब बघतो थांब.
ओवी, ए ओवी, ए
मामाच्या पाठवलं ते नंबर.
हा L M.
ओवी, तुझं नाव आहे, तुझं नाव ओवी आहे.
एल एम म्हणा भाऊ.
हो एल एम.
सतरा एकाहत्तर
आवाज दिलाच नाही की बघायला लागली.
ओवी बोलल्यावर बघते. ए ओवी कुठे आहे? ओवी ओवी ए ओवी कुठे आहे? ओवी कुठे आहे? आ
ओवी
M H zero four L M सतरा एकाहत्तर.
अकरा एकाहत्तर.
हा हा.
तशी.
ए ए
V I P exist, V I P exist public चला.
रागांचं.
अरे हे बाबा, V I P exist. हा आमच्याकडे, आमच्या आमचेच आहेत. चला.
हम्म.
बघा सगळ्यांच्या गाड्या इथे लागतात.
त्याला दाखवायचं.
सरले सरले ही वाहून.
ही बघा, ही बघा आपली गाडी. गाडी पार्किंगच्या नादान थोडा लेट झाला, बाकी सगळी पब्लिक पुढे गेली. आता मामांच्या बरोबर आम्ही चाललोय. याच मामाने आपल्याला दर्शन करून दिला होता. का हो मामा? ग- याच लालबागचा. <laughs> मी चाललो. मामा चप्पल कुठे काढू? या चपला इथे काढल्या. थांबा थांबा थांबा. नाही प्लीज.
पब्लिक. मी मम्मी पप्पा आता ईशा निघतील. पोचली का वरती ना ती कालतीच अजून. <laughs> यांना आरती घ्यायची होती, आरतीवाले गेलं. थोडा लेट झाला म्हणून थोडा आरतीचा इश्यू झाला आमचा, नाही तर आरती होतीच मस्त. बट ठीक आहे, दरवर्षी घेतो आरती आम्ही. यावेळी गाभाऱ्यातनं पाय पाय पडायला तर भेटेल पायथ्याशी. फोटो काढू, दर्शन घेऊ काय कवा निघाची
तो वायर त्याला कनेक्ट मारून दे, त्यांनी टाकले तिथे.
का र?
भाऊला उठायला लागेल मग तो बस.
चाललो. हा तुम्ही टपाला जायचा ना रे?
हॅलो, कोणती? सर्व ठेवा चालू, ऑटोमॅटिक होतील. काय आहे तर त्याचा मला फोटो पाठवा. बघा, मला फोटो पाठवा सांगितलं.
काय हो मामा, कशात? एकदम मस्त. हे काही अरे रे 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 पोर लढत आमची.
आर्मी मंदिरात आता उतर.
ओय
नाही, याला मालू, याला
मला काय पंधरा वीस मिनिटे भाऊजी येईल, त्यांना जेवण खाऊ, त्यांना व्ही I P ला घेऊन जायचं, व्ही I P ला घेऊन जायचं, घेऊन जा गाडी.
ओवा ये बघ, ए ओवा ये बघ. घे
कुठं
घे तेव्हा तिला तो पट्टा आहे माझ्या हाताचा.
कुठं? मला फक्त व्ही I P ला सोडून देऊ भाऊ.
तरी कुठे मार्गे
गाडी असती चालवली तुम्ही माहित, म्हणून आपण लेट पोहोचलो.
राजा भाऊ वाळा.
तुमचा ड्रायव्हर असती होता, राज असती होता. तुमचा ड्रायव्हर असती होता का नाही पहिला स्टार्टिंगला? मला पप्पा पाठ मला चला थांबा थांबा, इकडे दाखवा तिला इकडं. ओय ओय शंभूड
हे चष्मा घालून घे ना, एक चष्मा घालून
इथं आमची पावडर होली सगळी.
नाही ठेवणार ती, ठेवील का?
ठेवेल ना. हला हला हला.
ये <laughs> आयला आयला
ए ताई,
आयला आयला उवा उवा ये
त्याने काढला आता काही नाही बरोबर.
ए करला करला आ आ आ आ तवरण हा ये बादशाह ये बडे.
कोणी नको तपलीक होईल तुला.
ओय
ए बर बर बर.
ओय ये ठेवा, रिटर्न द्या, रिटर्न द्या, काम झाला आपला.
ठेवा त्यावच. ऐ के ई चुगु गुगु बुलू बुलू.
काय
चला ये सिया ये दोघी शेमरे.
भाऊ
ए क खोल डॅनी
डॅनी डॅनी ओवीनी इनी इथे नाही घेतली.
ओवीची मी घातली. दहा माणसांना तेरा झाले माणसा, तेरा माणसा. केसांना कसे लागतात?
वरती डोकं सीट बेल्ट लावा, डोकं उठा का फोटो दे मला एअरड्रॉप मध्ये माझे दोन पाया पडतो बोलतोय काही यावं नको. एअरड्रॉपने दोन फोटो तरी दे फक्त.
बघू शकता तुम्ही.
द्या
असना मोठा टिकला खवरा घेतलेला का पोला अजून बाकी आहे.
फोटो द्या डिलीट करा.
धर
हो हो दोन बी जातो. आपटी खल खल
खायलाच लागतं तिला.
द्या बघ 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 यो यो मस्त लागतो तिचे.
चला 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 गाडीत बसा गाडीत बसा. बघा
ठेवलं ना तुमचं पाकिट? मगाशीच ठेवला ना.
चला ओटल्या.
दोघी बसल्या ना गाडीन पोरी.
कुठे जायचं इच्छा? तर झालेलं आहे दर्शन मस्त. आता बघू कुठं कसा काय. भूम भूम ए बाबू कर भूम कर भूम कर भूम भूम. त्या कुठं दोघी गायब झालेल्या. तू यो बघा गड.
बशी बिशी झाली.
तर आता आम्ही आलेलो आहो वनिशा घरात. जाता जाता आम्ही आता थांबल्या आहो फुलांचे बागन, म्हणजे फुलाच्या शेतीन. आणि तुम्हाला मी दाखवतो. आणि माझ्या मागे तुम्ही त्या गावात निसर्ग तुम्ही पाहू शकता. माझ्या मागं आवरा भारी वातावरण. हे बघा फुलाच फुला अशा गावान. इकडे झेंडूची आहेत पिवली फुला, इकडे पिवली आणि ऑरेंज मिक्स. हे बघा और भारी भारी. हे पप्पा बघा, आमचा पप्पा खुरतो फुला. ए धोंड्या जस्ट चिल, जा ना, जा खुर जा फटाफट चल.
जच्ची आपल्याला कुराल जमला बरा.
अरे मग मला माहित आहे बघ.
तू कसं वाजवतो पण.
हे बघ असा घ्यायचा जसा दाबाचा कचक्यान, अशी ओढाची कचक्यान. हा पोऱ्या शिकले. हे बघ असं घ्यायचं आणि असं करायचा, असं घ्यायचं आणि असं करायचा. माझ्या हातान फुलाच नारत. हे बघा हे असं धरायचा आणि कचक्यान करायचा लगे वाजतं. ही माणसं बघा कशी बिलाकल्यान.
आता ते कलरचे आहेत बाबा.
बाबो उन्हान आणले पोरीला आमचे, गोरे गोरे पोरीला उन्हान काला करायला आणली हवी. होय होय, हसली वा हसली वा.
तिचा फोटो काढतो, ती गेली मग.
ही जाऊ दे ती मावशी, तू बोल इकडं. काय तू आय तू आय तू आय तू आय तू. ही बघ, अरे इथं काला येईल मग.
मामा बोलाव मरा.
तर आता इथनं डायरेक्ट तुम्हाला मी भेटणार घरी. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट इथनं भेटणार घरी, कारण की माझ्या फोनमध्ये फक्त चार्जिंग राहिले सहा टक्के. आता मस्त फुलं वगैरे घेतले आम्ही, खूप फुलं घेतले, ते घरी जाऊन दाखवतोच आणि लवकरच घरी पोचेल मी. तर त्यात काय अर्थ नाही की घरी गेल्यावर फोन चार्जिंगला लावेल आणि मग भेटेलच मी तुम्हाला. तर बघा तुम्ही, मी बघितलं असेल फुलांचा बाग, बगीचा बघा फुलांचा कसला भारी आहे ना. ही बघा दोन भूतं आमची आणि तिसरी, तिसरा बघा तिसरा
तुझ्या अंगावर
थांब. हम्म, चला.
ती बघ, सांगू पटांगरे वाजवायला.
वाजवा टाकरा.
कोणाला? बघ बघ डोक्यावर बघ तुझी पोट.
फुलवाले
ओ भाऊ किती रुपये किलो? ओ भाऊ
ते मागच्या भाऊंना जाऊन विचारा.
मागच्या भाऊ ना का? द्या इकडं.
बोल की भाऊ.
अरे तुम्ही म्हणलं इकडून टाकायचे ना, काय ठेवलं काय इकडं? आ ठेव, दाबू नको, अशी ठेव वरती, ठेवून नाही गे. Bye bye. चला हे राहतो इथंच.
लाईट
झोपायचा कुठं? लाईटी बंद, पंख बंद.
अवतार ऐ
दरवाजा लावायचा ना सरळ बंद.
ऐ ऐ आस्त आस्त भुत्या ही बघ झोपल्यानंतर.
लाईट एक लाईट एक लाईट.
भाऊ भाऊ.
चला आता आलोय घरा. थांबा मी फ्लॅश लाईट चालू करतो. ए दिदे बाबा तू तर दिसत ना अंधारात.
आता कोल्याला.
तर चला आता घरी आलोय आणि ब्लॉग आता मी इथेच एंड करतोय, कारण की खूप थकलोय, खूप एन्जॉय केला. डायरेक्ट दर्शनाची व्हिडिओ तर नाही टाकू शकत, फोटो टाकेल, कारण की व्हिडिओ काढलीच नाही. मी ज्या मामांना माझा फोन दिला होता तरी फोटो काढले, व्हिडिओ नाही काढली. आणि एक फोन मी दुसरा दिला होता व्हिडिओ काढण्यासाठी, ते मामांच्या लक्षात नव्हतं की मी दर्शन करतोय, असा विषय झाला. बट कोई ना, फोटो टाकेल व्हिडिओच्या ह्याच्यातच बघा. आणि खूप छान दर्शन झाला. आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, लाईक नसेल केला तर लाईक करा आणि तुमच्या भावाला असं सपोर्ट करा. तर चला bye bye, good night, take care.